नमस्कार मित्रांनो, Raje Brother Channel तर तुमचं सगळ्यांचं मनापासून एकदा स्वागत करतो. आणि आज आमचा प्लॅन आहे विल्ल्याला जायचं. तर आमचे मित्र साले नालायक कुठे गेले रे साले? लेट भाई, 4 वाजता आम्हाला जायचं होतं, वाजले 5.
हॅलो.
ये तन्मय, आमचा बाबू आहे दुसरा तो. साले कधीपासून निघतोय, एवढं लेट झालं आम्हाला.
4 वाजता निघणार होतो आणि अजून निघतात.
4 वाजता तेच. चल ना लवकर काढ गाडी काढ. एक मिनिट, चला. बाकीचे कुठे आहेत?
हा, तिथेच गेले ते, गेले ते.
बाकीचे भेटणार ना?
ते आता नाही कोण भेटणार, आता आपण चौघच आहे सध्या.
अच्छा.
ते डायरेक्ट नंतर येते. तेव्हा डायरेक्ट हवा बघ आता भरून पण.
अच्छा. अरे मग जात असेल यायला मरायला होईल तुम्ही काय तुम्ही यार.
नाही नाही, एवढा प्रॉब्लेम नाही येणार. चल.
मोबाईल नाही घेतला.
काय तिच्या आईची झेल. अरे त्या गाढवाचा मोबाईल राहिला. अरे कसे भेटले रे आम्हाला. तर हे साले असे 4 वाजलेत आणि आता 5 किती वाजले?
बघा, 4 नाही वाजून गेले
5 वाजायला आले, 5 मिनिटं बाकी आहेत.
आणि 4ला निघणार होतो.
आले आले, हे बघ हे आले.
हे राहण्याचे आले हे दोघ
प्रवास चालू झाला. तर आम्ही ना अजून डोंबिवलीमध्येच मरतोय. ठीक आहे,
डोंबिवलीच्या बाहेर आले फार्म हाऊसला.
व्हाईट हाऊस ना.
हा, फार्म हाऊसला जाऊन आमचा सुखाचा प्रवास थांबणार असून त्याच्यामध्ये आम्ही काय गंमत करू ते रात्री तुम्हाला दाखवूच. या नाचायला.
बस नाही बाकी आहेत खूप.
हे जे पोलांचे आहे ना इकडे इकडे, हे साईने आणि तन्मयनी पण दिले तिथे पॉईंट, इथे पण दिलेत
अच्छा, काय दिलेत?
Point point.
5 Point.
ही आमची पब्लिक, ही लेट आली, ती लेट आली, तो पण लेट आला.
काय फायनल आम्हाला 10 मिनिट लागतील.
ए टाणा पलसेल टाना टाना वाटाण्याचा गोदाना राजे उरू नको, टना टना राजे उरू नको, टना टना. हे बघ, तो आहे ना फार्म हाऊस, आपलं फार्म हाऊस आहे ना, तिथून हा क्लिअर दिसतो गड.
हे आता मस्त एकदम पूर्ण नेचरमध्ये आल्याच्या नंतर ना एवढं थंडगार वाटायला लागलं ना, एकदम मस्त हवा वाटायला लागली.
देव देव देव.
नाही बघ, आम्ही फायनली व्हाईट हाऊसला पोहोचलो. अरे भाई, श्री मलंग धाबा. अरे हा तो मलंग आहे ना, मलंगगड आहे ना तो?
हा त्याचा मालकाचा धाबा.
अच्छा, तो वरती मलंगगड आहे.
हा,
फायनली आम्ही पोहोचलो.
वाव.
फायनली व्हाईट हाऊसला पोहोचलो. आणि हे व्हाईट हाऊस आहे, रेसॉर्ट अँड फार्म 999 आणि व्यक्ती 24 तासाचे 1600 रुपये, 1700 रुपये. त्या खाली नंबर पण दिले तुम्हाला, खाजगी villa फक्त. हे बघा, खाली नंबर पण दिले तुम्हाला, यायचं तर बुक करू शकता तुम्ही.
मस्त आहे. हा एंट्रन्स आहे. आता आतमध्ये जाणार आम्ही, तेव्हा तुम्हाला दाखवतो पुढे. अजून अर्धी पब्लिक बाकी आहे. आता 8 जण तर आम्ही आलो, अजून 4 जण बाकी आहे.
मध्ये मुतायला पण नाही होणार.
बस ना.
ये.
हे हा गेट आहे आतमध्ये. आत्ता आतमध्ये आम्ही गेलो. अरे बापरे, नाही.
मला वाटलं फ्रेंड्स काय तर मला पुढे व्हिडिओ आलेला
<laughs> कुठे ऑफिस आहे का इकडे आतमध्ये? अच्छा, नाही. आतमध्ये आल्याच्यानंतर बाप्पाचं दर्शन होतं. समोरच मस्त रतन दादा व्हाइट हाऊस आहे इकडे. तर आतमध्ये आता तुम्हाला दाखवतो मी. पहिलं स्टार्टिंगला लेफ्ट साईडला आपल्याला हे ग्राउंड भेटेल, मस्त स्टेज वगैरे आहे, डान्स वगैरे करायचं तर करू शकतो. आता पुढे आम्ही दाखवतो. इकडे आपल्याला झुले वगैरे आहेत मस्त बसायला वगैरे. आता मस्त आहे. आपल्याला रूमसाठी इकडे रूम आतमध्ये इथे स्विमिंग पूल आहे मोठावाला, जे सगळ्या पब्लिकसाठी फुल पार्टी. इकडे रेनी डान्स आहे, मस्त स्विमिंग पूल आहे मोठावाला एकदम, घसरगुंडी पण आहे तिकडे. आणि मस्त यार सकाळ सकाळ जायचं पोहायला. आता चला, आता ओपन केलं तर. आणि इकडे लहान मुलांसाठी ना वेगळं स्विमिंग पूल आहे. जसं आपलं छोटे मुलं असतात ना तिकडे, म्हणजे पब्लिक villa आहे हा, तर खूप जण येऊ शकतात तिकडे. मग इकडे छोटावाला स्विमिंग पूल आहे हा वाला, हे बघा मस्त आहे. इथे पण रेनी डान्स आहे. आणि इकडे बसण्यासाठी मस्त छोटे छोटे हाऊस बनवलेत. I love white house हे लहान मुलांसाठी आहे. आणि तिकडे पण स्टे करण्यासाठी छोटे छोटे घर बनवलेत, हाऊस बनवले. मजा आली खूप. काल रात्री मी खूप मजा केली.
बघितलं की आता सर्वांची चांगले करतात ना चांगले.
हो आहे, किती मस्त आहे.
आम्ही मलंगगडासाठी चढण्यासाठी आलो, पण यार बंद बघून ना आमचा ना तोंड ना पूर्ण माकडासारखा झालाय. जाय काय बोलणार यार. आम्ही सगळे आलो मस्त एकदम इथं बाजूला आम्ही villa पण मस्त एन्जॉय पण केलं. आणि सकाळी बोललो आम्ही जाऊ आणि गेटला इकडे लागले यार, इकडे सक्त मनाई आहे यार. काय बोलणार यार, मजा नाही, काम चालू आहे यार. जीव हा टाक, जीव टाक तिकडे आईला तुझ्या. मग आम्ही मस्त आलो एकदम याच्यामध्ये आणि इथं बंद बघून यायला आमचं तोंड ना काय काय बोलणार आता. चला ठीक आहे, आता आम्ही परत आमचं तिकडे चाललो विल्लामध्ये. ए चला यार, बंद आहे यार, चला ना यार. हे चालेल नाही, सुधारणार नाही, हे मित्र ना असेच असतात, पण मजा येते मित्रांसोबत यार. चला यार, जाऊया चला यार. सीन पण मस्त आहे यार, किती खूप छान होतं यार इकडे. अरे यार किती मस्त होतं यार हे बघ. आहा आहा
बसू काय खाली बसू?
नाही ठीक आहे, चालेल यार.
जा जा.
समोर मलंग किल्ला आहे आणि आम्ही इकडे चाय प्यायला लागलोय खाली. इथूनच मलंगगड दिसतोय, विल्ल्यापासूनच मलंगगड दिसतोय. म्हणजे कमसे कम आम्ही 10-5 मिनिटामध्ये पोहोचलो होतो तिकडे. इकडे आपल्याला झुले वगैरे आहेत मस्त बसायला वगैरे.
नाही ते काय नाही रे, ते मातीचं वारुळ वारुळ. आणि वारुळ असा जाशील एकदम.
तन्मय, श्रुती तिकडे बघा.
दोघांचं नाव.
दोघांचा फोटो काढतो बस.
हा.
तसे असं नाही केलं.
सगळं झालं.
ए हे बाई, हे नाव माझं.
मोठे तोंड. हे काम कर.
जाऊ गे. अजून हिने जाळलं नाही पण वास नाही नाही. नाही पण वास येतोय जाळण्याचा. वास येतोय ना जाळण्याचा. काय?
काम करा तुम्ही कोण.
अजून ये, अजून ये.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
ओके.
करू का बंद?